त्याचंच आहे ना, म्हणजे कोणत्याही माणसानं जर बायकोच्या मतानं ऐकलं तर मी तुम्हाला सांगतो, विदर्भात सर्रास भाषा चालते. आमच्या विदर्भात भाड्याचा बैल, भाड्यानं सायकल आणली, भाड्यानं सायकल आणली.
भाड्यानं राहत आहे आम्ही.
हां, ते बा म्हणते भाड्यानं सायकल आणली. मग भाड्यानं सायकल सायकलले भाडे म्हटलं काय? भाड्यानं सायकल आणली म्हणजे भाड्या माणसाचंही नाव नाही, भाड्यानं सायकल आणली. आमच्याकडे किरायानं म्हणत नाही, भाड्यानं सायकल आणली. मग माणूस भाड्या झाला काय? तसंच बायकोचा बैल आमच्या इकडली वापरणारी सर्रास भाषा विदर्भातली, भाड्याचा बैल, बायकोचा बैल.
म्हणजे बायकोच्या मतानं जर ऐकलं तर त्याले बायकोचा बैल म्हटल्या जाते आमच्या इकडे.
हां, त्याच्यामुळं
आता तुमच्या इकडे काय म्हणते आणि काय नाही तर ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हां, कारण आम्हाला व्हिडिओवर तो एवढा व्हायरल झाला, 500-700 शेअर आहे, पण आम्हाला लोक भरपूर शेअर देऊन राहिले, बैल बैल.
यायले तर कमी पण मलाच जास्त देत आहे.
हां, तर ते आमच्या विदर्भातली भाषाच आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ. आमचं काही चुकलं असेल तर आम्ही माफी अजिबात मागणार नाही, आमचं काही चुकतच नाही.
मागत नाही. <laughs> टेन्शन लेने का नाही देने का. <laughs>
मराठी भाषाच आपली अशी आहे का एका अर्थाचे 10 अर्थ निघते, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ. मराठीची भाषा तशी आहे ना, अर्थाचे बेअर्थ.
घेऊ नका, खात जा, फक्त खात जा टेन्शन.
टेन्शन नका घेऊ. उद्याचं कोणं पाहिलं नाही, लोक अटॅकनं मरून राहिले. खाओ पियो ऐश करो लाईफ.
चला आज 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 पुरणाची पोळी खाऊन घ्या. उद्या तर काय माहीत बापा, सारे नागोबे डोलत राहीन जिथं नाही तिथं, जिथं कोण्या नाल्यात, कोण्या ढोड्यात, कोणी रस्त्यावर तर कोणी मेन रोडवर. काही विचारूच नका उद्याची व्यथा काय होणार आहे तर.
तर मी तर मला ते बाहेर जाऊ देतच नाही म्हणा कुठं, असं अंदरच
उद्याची म्हटलं मी. हो, उद्याचीच. उद्या तर मी यायले बांधूनच ठेवतो बा दोरानं.
आम्ही जो व्हिडिओ टाकतो तुम्हाला पाहासाठी, त्याच्याबद्दल तुम्हाला राग जर आला असेल तर माफी आम्ही अजिबात मागणार नाही, कारण आम्ही चुकतच नाही.
<laughs> कारण आमचं चुकतच नाही.
कारण कसा आहे विषय, आता व्हिडिओ टाकला आम्ही कोणता समजा बैलपोळ्याचा. आता आजकाल आजच्या स्थितीत बी आईच म्हणते, तो म्हणते बायकोचा बैल झाला म्हणते, भाड्याचा बैल.
आई बी म्हणते, बहिणी बी, नंदा बी म्हणते.
नंदा बी म्हणते, तो बाय म्हणते बायकोचा बैल झाला म्हणते.
हा नाही, अशी गोष्ट आहे का जरासं भावजईच्या मतानं भावानं ऐकलं तर आपला भाऊ बैल, बायकोचा बैल. आणि तेच गोष्ट जर आपल्या नंदेच्या जावयानं जर केली तर मग काय म्हणते, माय बाई माय पोरीले असं सोन्यासारखं पाहते, असा माया जावई तिचा लाड करते, असा पुढं पुढं काम करते माया पोरीच्या, मग जावई चांगला वाटते. आ आणि भाऊ बैल वाटते. अशी गोष्ट आहे.
त्याचंच आहे ना, म्हणजे कोणत्याही माणसानं जर बायकोच्या मतानं ऐकलं तर मी तुम्हाला सांगतो, विदर्भात सर्रास भाषा चालते. आमच्या विदर्भात भाड्याचा बैल, भाड्यानं सायकल आणली, भाड्यानं सायकल आणली.
भाड्यानं राहत आहे आम्ही.
हां, ते बा म्हणते भाड्यानं सायकल आणली. मग भाड्यानं सायकल सायकलले भाडे म्हटलं काय? भाड्यानं सायकल आणली म्हणजे भाड्या माणसाचंही नाव नाही, भाड्यानं सायकल आणली. आमच्याकडे किरायानं म्हणत नाही, भाड्यानं सायकल आणली. मग माणूस भाड्या झाला काय?
तसंच बायकोचा बैल आमच्या इकडली वापरणारी सर्रास भाषा विदर्भातली, भाड्याचा बैल, बायकोचा बैल.
म्हणजे बायकोच्या मतानं जर ऐकलं तर त्याले बायकोचा बैल म्हटल्या जाते आमच्या इकडे.
हां, त्याच्यामुळं
आता तुमच्या इकडे काय म्हणते आणि काय नाही तर ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हां, कारण आम्हाला व्हिडिओवर तो असं एवढा व्हायरल झाला, 500-700 शेअर आहे, पण आम्हाला लोक भरपूर शेअर देऊन राहिले, बैल बैल.
<laughs> यायले तर कमी पण मलाच जास्त देत आहे.
हां, तर ते आमच्या विदर्भातली भाषाच आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ. आमचं काही चुकलं असेल तर आम्ही माफी अजिबात मागणार नाही, आमचं काही चुकतच नाही.
मागत नाही. <laughs> टेन्शन लेने का नाही देने का. <laughs>
मराठी भाषाच आपली अशी आहे का एका अर्थाचे 10 अर्थ निघते, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ. मराठीची भाषा तशी आहे ना, अर्थाचे बेअर्थ.
घेऊ नका, खात जा फक्त, खात जा टेन्शन.
टेन्शन नका घेऊ. उद्याचं कोण पाहिलं नाही, लोक अटॅकनं मरून राहिले. खाओ पियो ऐश करो लाईफ.
चला आज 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 पुरणाची पोळी खाऊन घ्या. उद्या तर काय माहीत बापा, सारे नागोबे डोलत राहीन जिथं नाही तिथं, जिथं कोण्या नाल्यात, कोण्या ढोड्यात, कोणी रस्त्यावर तर कोणी मेन रोडवर. काही विचारूच नका उद्याची व्यथा काय होणार आहे तर.
तर मी तर मला ते बाहेर जाऊ देतच नाही म्हणा कुठं, असं अंदरच.
उद्याची म्हटलं मी. हो, उद्याचीच. उद्या तर मी यायले बांधूनच ठेवतो बा दोरानं.